तर हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आजचा व्हिडिओ स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे की मला इंस्टाग्रामवरती भरपूर कमेंट्स येतात की तुम्ही काय करता, कुठे राहता, तुमचं गाव कोणतं, तर असं भरपूर प्रश्न येतात.
सातारा.
तर त्याचेच आज उत्तरं मी देणार आहे.
सातारा.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे लास्टपर्यंत. आणि आवडला तर नक्की लाईक करायचा आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारायचे, तर त्या प्रश्नांची पण मी उत्तरं नक्कीच देईन. तर चला, आणि तर सुरुवात करते लहानपणापासून. तर माझं गाव सांगते आधी. माझं गाव आहे सातारा जिल्ह्यामध्ये वाई तालुक्यात एक छोटंसं गाव आहे, मांढरदेवीच्या तिकडे लोहारे म्हणून गाव आहे, ते माझं माहेर आहे.
सातारगाव.
आणि पहिली ते सातवीचं शिक्षण हे माझं तिथेच झालं आहे गावात. गावात पहिली ते सातवीची शाळा आहे, तर तिथेच झालं आहे सातवीपर्यंतचं शिक्षण. आणि त्याच्यानंतर मग आठवी ते दहावी वाईमध्ये महर्षी शिंदे कॉलेजमध्ये, सॉरी हायस्कूलमध्ये आठवी ते दहावीचं शिक्षण झालं. तर लहानपण असं म्हणाय गेलं तर एवढं काही ह्याच्यामध्ये नाही गेलं, कारण की मी अगदी पाचवी सहावीला असेल तेव्हाच माझी आई म्हणजे वारली. आणि तेव्हा एवढं काही कळत नव्हतं. आणि कसं आत्ताच्या मुलांना जेवढं कळतं, जेवढं लक्षात राहतं, त्यांची मेमरी जेवढी चांगली आहे, तेवढं तर एवढं काय नाही आहे लक्षात की असा एक पण मुमेंट किंवा एक पण मेमरी नाही आहे की म्हणजे आईसोबत काय आठवते आम्हाला की असं बोललो असेल किंवा कुठला टाईम स्पेंड केला असेल, असं कोणतंच आठवत नाही आहे. अक्षरशः म्हणजे तिचा चेहरा म्हणजे पण असा कसा फोटोमध्ये जो फोटो लावलेला आहे ना घरामध्ये किंवा, तर तो चेहरा समोर येतोय, असा चेहरा पण व्यवस्थित आठवत नाही आहे, फोटोमध्ये आहे तोच. तर असं तर एवढ्या लहानपणी गेली त्याच्यामुळे, आणि आजारीच असायची, त्याच्यामुळे काय एवढं टाईम स्पेंड आम्हाला नाही करता आला, कारण दवाखान्यात इकडे तिकडे नेण्यात ती बाहेरच असायची कायम. आणि आम्ही 5 जण आहेत, तर मला 4 बहिणी मी धरून आणि एक भाऊ आहे, तर आम्हीच घरी असायचो. माझे आजोबा होते. आणि मी पाचवी सहावीला होते तेव्हा मग आई वारली आणि त्याच्यानंतर मग सगळं म्हणजे हेच झालं. आणि माझी मोठी बहीण आहे, तिच्यावर सगळी जबाबदारी पडली. मग ती सगळं करत होती आमचं, आजोबा पण होते तेव्हा. आणि मग ती पण कॉलेज वगैरे करत करत करायची. आणि त्याच्यानंतर मग चाललं होतं आमचं असंच. आणि दोन बहिणींची लग्न झालेली आणि तिसऱ्या बहिणीचं लग्न ठरलेलं जेव्हा मी दहावीत होते. दहावीची बोर्डाची परीक्षा दिलेली आणि दहावीची बोर्डाची परीक्षा माझी झाली आणि तिचं लग्न ठरलेलं. मार्चमध्ये काहीतरी बोर्डाची परीक्षा झाली आणि एप्रिलमध्ये लग्न झालं तिचं. आणि सगळी जबाबदारी माझ्यावर पडली, कारण मग मीच राहिलेले, बाकी तिन्ही बहिणींची लग्न झालेली आणि भाऊ होता, भाऊ आणि मी आणि वडील माझे. आजोबा पण वारले होते आणि मग त्याच्यामुळं सगळी जबाबदारी माझ्यावर पडलेली. तसं थोडंफार स्वयंपाक वगैरे शिकले होते मी, कारण सगळे बोलायचे की आता दीदीचं लग्न होईल आणि तुला सगळं करता आलं पाहिजे. त्यामुळे मला स्वयंपाक वगैरे दहावीत सगळं येत होतं, काहीच असं टेन्शन नव्हतं. आणि मग दहावी पासआउट झाले आणि 11वीसाठी ॲडमिशन घ्यायचं होतं. तर मग असं कॉलेज बघायचं होतं की जे सकाळचं असेल, मला ते बरं पडेल, कारण सकाळचं जर कॉलेजला गेलं तर दुपारच्या पुढे रानातलं वगैरे काम किंवा घरातलं काम करता येईल. त्यासाठी मग ते तसं कॉलेज शोधण्यात आलं. तर तेच ज्या शिंदे हायस्कूलमध्ये मी होते त्यांचंच कॉलेज होतं. 11वी 12वीच होतं फक्त. आणि आर्ट्स आणि कॉमर्स दोनच तिथे हे होत्या, सायन्स नव्हती. तर कॉमर्सला ॲडमिशन घेतलं आणि एवढे टक्के पण नव्हते, 60च्या वरती काहीतरी होते I think, मला आठवत नाही आता, 63 64 काहीतरी टक्के होती मला. आणि मग कॉमर्सला आम्ही सगळ्या म्हणजे आमच्या बॅचने म्हणजे मुलींनी 5-6 जणी होतो, त्यांनी I think 2-4 जणी होतो आम्ही, तर त्यांनी आम्ही सगळ्यांनी कॉमर्सला ॲडमिशन घेतलं तिथंच शिंदे कॉलेजला. आणि ती सकाळचं होतं, 7 I think 7:30 7:45चं टायमिंग होतं, 12पर्यंत होतं. मग तर ते कॉलेज चालू झालं आणि मग आमचं दररोजचं हे रुटीन चालू झालं. माझं बरोबर 5ला उठावं लागायचं, कारण 5ला उठून स्वयंपाक करायचा आणि उरकायचं आपलं आणि कॉलेजला जायचं. तर STसुद्धा गावात नव्हती आमच्या, दोनच टायमिंगला यायची, एक 9ला यायची सकाळी आणि संध्याकाळी 5:30ला असायची. दोनच ST असायचे टायमिंग, दोनच वेळेत यायची. तर मग आम्हाला MIDC गाठावी लागायची, तिथं ST मिळायच्या. तर आमच्या गावापासून 10-15 मिनिट लागायचे तिथे MIDCत जायला. मग दररोज डेली आम्ही सगळ्या तिथं जायचो. मग तिथून मांढरदेवी किंवा शेलारवाडी किंवा मुंगसेवाडी असे कोणत्या पण ST भेटायची. मग तिथून आम्ही कॉलेजला जायचो. स्टँडवर उतरून मग तिथून थोडा अंतरावर होतं कॉलेज, तर मग तिथं जायचो आणि असं चालू होतं. आणि तशी 12वी झाली तिथे त्या कॉलेजमध्ये. असं रुटीन होतं की 12ला कॉलेज सुटल्यानंतर आम्ही स्टँडवर जायचो, तिथं 10-15 मिनिट लागायचे. 12:30ला मांढरदेवी ST असायची आणि मग त्या STने जायचं, परत MIDCमध्ये उतरायचं आणि तिथून 10-15-20 मिनिट लागायचे गावात जायला. तर तिथून परत चालत जायचं गावात. आणि मग घरी गेल्यानंतर भांडी, कपडे आणि झाडू सकट राहिलेला असायचा. तर सकाळचं एवढं काय करता यायचं नाही, फक्त जेवण बनवायचो. आणि मग गेल्यानंतर मग ते पहिलं काम करायचं, झाडू, कपडे वगैरे सगळं, मग जेवायचं आणि जे रुटीन ठरलेलं. आणि मग तिथून आल्यानंतर सगळं काम करून मग जेवायचं आणि जेवल्यानंतर रानात जायचं, कारण रानात काम असायचं. भांगलायला वगैरे बेनायला बायका असायच्या, काही सुद्धा काम म्हणजे हळद वगैरे असते ना आमच्या इकडं, तर त्या त्या सीझनमध्ये ते ती कामं असायची, मग ते करायला जायचो, कारण बायकांबरोबर लागायचं करावं. दुसऱ्या बायका असायच्या करायला, तर त्यांच्याबरोबर कोण नाही कोण पाहिजे, त्याच्यामुळं जावं लागायचं. आणि मग मला सगळं येतं, रानातलं काही येत नाही असं नाही, सगळी कामं येतात. आणि असं रुटीन चालू होतं. आणि तेरावीला मग तिथे तेरावीचं हे नव्हतं, त्याच्यामुळे तेरावीला ॲडमिशन घेतलं किसनवीर कॉलेजला वाईमध्येच. तर तिथं मग ॲडमिशन घेतलं आणि रुटीन चालू झालं तसंच सेम रुटीन, ते पण सकाळचंच कॉलेज होतं, तर सेम रुटीन चालू झालं. आणि मग त्याच्यानंतर चौदावीमध्ये माझी चौदावी झाली कंप्लीट, मी पासआउट वगैरे झालेले, पण काही कारणास्तव माझं कॉलेज बंद केलं, कारण मला चौदावीतूनच काढलं कॉलेजमधून, तर आहे काहीतरी कारण त्याच्यामुळे मग काढलं. आणि मग मला तर शिकायची इच्छा होती, किमान निदान 15वी तरी नाही झालं. आणि मग त्याच्यानंतर 2-3 वर्षांनी माझं मी लग्न झालं. आणि लग्न झाल्याच्या नंतर मी पहिल्यांदा मुंबईत आलेले, त्याच्या आधी आले नव्हते. तर पहिल्यांदा मुंबईत आले आणि मग थोडे दिवस गेले आणि नंतर मग मी जॉबला लागले. तर एक छोट्याशा ऑफिसमध्ये मी जॉब करत होते. शिपिंग लाईनची कंपनी होती, छोटीच होतं का हे ऑफिस त्याच्यामध्ये. आणि तिथल्या दोन मुली होत्या, त्यांनी मला खूप छान सांभाळून घेतलं. मला काहीच माहीत नव्हतं, तर त्यांनी चांगला सपोर्ट केला मला. तर एवढं काय तिथं काम नसायचं. आणि त्याच्यानंतर 2 वर्ष, I think 2-2.5 वर्ष मी तिथं काम केलं. आणि तिथे काम नसायचं एवढं कंपनीमध्ये, आणि ती कंपनी बंद पडली, बंद पडणार होती म्हणून मला दुसऱ्या कंपनीत त्यांनी पाठवलेलं. तर तिथं एवढं काम असायचं, एवढं काम असायचं आणि मला ते समजायचंच नाही, काय लक्षातच राहायचं नाही बुकिंग्स वगैरे. आणि खूप प्रकारचे बुकिंग वेगवेगळ्या लाईनच्या टाकाव्या लागायच्या आणि कस्टमर सर्व्हिसमध्येच मला मिळालेलं. आणि थोडे दिवसच मी केलं असेल आणि मग नंतर मी तो जॉब सोडला, कारण मला होतच नव्हतं आणि ACचा पण मला लई त्रास होतो, तर सारखे मग मी आजारीच पडायचे तर त्या ACमुळे.
मग त्याच्यानंतर मी जॉब सोडला आणि घरीच होते. त्याच्यानंतर मग आराध्या राहिली. मग आराध्या राहिल्यानंतर कुठेच नाही, काम नाही काय नाही, फक्त घरीच. आणि मग असं गेलं माझं बालपण. आणि त्याच्यानंतर मग लग्न झाल्यानंतर असं सांगितलं मी जॉब वगैरे लागला, नंतर मी सोडला, आराध्या राहिली. मग काय तिच्यातच म्हणजे दिवस जाऊ लागला, तिथंच करण्यात हे. आता लहान मुले एखाद्या घरात आल्यानंतर सगळं दिवस पूर्ण कुठं जातो कामात कळतच नाही. आणि बऱ्यापैकी मग यांचासुद्धा जॉब चांगला म्हणजे हे झाला होता, तरी नाही तरी हे दोन कंपनीत तेव्हा जॉब करत होते आणि त्याच्यामुळं कुठेतरी थोडंफार हे होत होतं. आणि मग त्याच्यानंतर आधी म्हणजे आदिराज झाला. मग दोन दोन जणांची जबाबदारी पडली माझ्यावर. मग तर कुठेच नाही जाता आलं, काय नाही करता येत, दोघांची जबाबदारी, आणि दोघं पण लहानच होते त्याच्यामुळे. आणि तर माझं सासर सांगते, तर माझं सासर पण सातारा जिल्ह्यातच आहे, पाटण तालुक्यात, तिथेच एक छोटंसं गाव आहे, तिथे आहे. आणि गावी तर आम्ही जास्त नसतो, कारण यांच्या जॉबमुळं आम्ही इथेच राहतो. फक्त काही कार्यक्रम किंवा काय असेल तर गावी जातो. आणि गावी पण कोणच म्हणजे सासरे फक्त असतात, ते इकडे थोडं आणि तिकडं घरी थोडं असते ते, तर ते एकटंच असतात. सासू पण नाही आहे मला. आणि नणंद आहेत दोन, ते पण एक इथं असते मुंबईमध्ये, एक कराडला असते. आणि असं आहे फॅमिली इकडची. तर सगळं व्यवस्थित आहे, चांगलं आहे. आणि मग माझं शिक्षण तर तुम्हाला कळालंच असेल, 14वी झालं आहे. तर बघा असा होता माझा वाई ते मुंबई किंवा सातारा म्हणू आपण, सातारा ते मुंबईचा प्रवास. आणि बघा दिसतं तसं नसतं असं म्हणतात ना, ते अगदी बरोबरच आहे. आणि आपण कोणालाही त्याच्या चेहऱ्यावरून किंवा त्याच्या ह्याच्यावरून ओळखू शकत नाही. म्हणजे बरोबर आहे की दिसतं तसं नसतंच, कोणाचा चेहरा कसा असेल किंवा कोणाचं काय असेल ते आपल्याला काहीच कोण सांगू शकत नाही. आणि म्हणजे आपण एखादं हॅप्पी दिसलं तर आपण म्हणू शकत नाही की ते हॅप्पी आहे आणि किती आनंदात आहे, तर ही नेहमी हॅप्पी असते, हिला काही दुःखच नाही, तर असं आपण कधीच म्हणू शकत नाही. कारण प्रत्येकाला दुःख हे असतंच कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं. आणि प्रत्येक माणूस हा सुखातच असेल असं नाही, सुखी पण असणार, दुःखी पण असणार, दोन्ही पण हे असणार. तर आपण कोणाला असं नुसतं बघण्यावरून किंवा ह्याच्यावरून ओळखू शकत नाही किंवा आपलं मनाचा अंदाज पण लावू शकत नाही. तर त्याच्याशी आपण बोलल्यानंतर किंवा एक एक्सप्लेन झाल्यानंतरच कळू शकतं की म्हणजे कोणाचा स्वभाव कसा आहे आणि कोणाचा नाही. तर हे बरोबरच आहे, 100% खरं आहे की दिसतं तसं नसतं.
आणि मी आता सध्या कुठे राहते तर मी सध्या नवी मुंबईमध्ये तुर्वेमध्ये राहते. कारण यांचा जॉब इथे असल्यामुळे मग जवळच म्हणजे इथून त्यांना जायला येण्यासाठी जाण्या येण्यासाठी जवळ आहे, त्याच्यामुळे मग इथं राहतो तुर्भेमध्ये. तर ह्याच एरियात आम्ही 7-8 वर्ष झालं राहतोय. आणि तर कळालंच असेल माझं गाव कोणतं आहे, म्हणजे सातारा जिल्ह्यातच आहे, सासर पण माहेर पण. आणि मी आता सध्या इथे राहते मुंबईमध्ये. आणि म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे आत्ताच्या मुली कोण इतकं म्हणजे स्ट्रगल करत असतील. आणि आम्ही अक्षरशः आमच्या बॅचने म्हणजे आमच्या बॅचपर्यंत मी बोलेन की एवढं स्ट्रगल केलं आहे मुलींनी, म्हणजे आत्ताच्या मुली एवढं करणारच नाहीत की रानात वगैरे सगळं काम हँडल करून, अभ्यास मग वगैरे करून, अभ्यास वगैरे सगळं करून म्हणजे रानातली वगैरे कामं करून. आणि अक्षरशः आम्ही 8वी 9वीला असताना पास मिळायचा, मोफत पास असायचा. तर तो संपल्यानंतर ना अक्षरशः आम्हाला जीपला किंवा गाडीनं जायला ना 5 रुपयेच I think ticket होती काहीतरी, 4-5 रुपये, पण तेवढंसुद्धा मिळायचे नाहीत. तर आम्ही अक्षरशः आमच्या गावापासून तिकडं वाई शाळेपर्यंत ना हायस्कूलपर्यंत चालत जायचो आणि चालत यायचो. आणि आमच्या बॅचचं तर ठरलेलंच असायचं. आणि मांढरदेवचं पण कधी कधी एसट्या फुल एकदम यायच्या, वरूनच भरून यायची फुल, आणि MIDCमध्ये थांबायचे सुद्धा नाही आणि पैसेच नसायचे. मग तिथून आम्ही डायरेक्ट हायस्कूलला वगैरे चालत जायचो, असं आम्ही केलेलं आहे. तर 6 किलोमीटर असेल MIDCतून, 6 किलोमीटर I think असेल वाई. तर तिथपर्यंत आम्ही चालत जायचो, चालत यायचो. शनिवारचं पण कधी म्हणजे शनिवारची हाफ डेला सुटल्यानंतर शाळा ST कधी कधी नसायची, 2-2 1.5-1.5 तास नसायची ST. मग आम्ही बोलायचो त्या STनं जाण्यापेक्षा मग आम्ही चालत जायचो, सगळा ग्रुप आमचा. तर I think आमच्या ग्रुपनंतर कोणीच एवढं स्ट्रगल केलं नसेल. आणि आत्ताच्या तर मुलींचं काय बोलायचंच नाही, म्हणजे एवढं करू शकत नाहीत त्या, त्यांना घरातलं पण म्हणजे करायचं सगळं जीवावर येतं. तर मग एवढं आमच्यासारखं घरातलं करून बाहेरचं तर शक्यच नाही. करत असतील, नाही पण नाही म्हणू शकत, पण 100% 1-2%च असतील मुली, बाकीच्या तर अशाच आहेत. आणि म्हणजे आमच्या गावामध्ये तरी मी आणि माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे माझ्याच अगदी आम्ही बालवाडीपासून एकाच वर्गात ते ग्रॅज्युएशनपर्यंत, तर सगळं एकत्रच. तर सेम तिची पण अशीच सिच्युएशन झालेली 10वीत, तिच्या आईनं सुसाईड केलेलं आणि आमची परीक्षाच झालेली तेव्हा, बोर्डची परीक्षा झालेली, तिच्या आईनं पण सुसाईड केलेलं. सेम परिस्थिती तिच्यावर पण आलेली.
आणि आम्ही दोघे असं स्ट्रगल करून दोघी सेम माझ्यासारखं तिला पण करावं लागायचं. 5ला उठून आम्ही सब स्वयंपाक करून कॉलेजचं उरकून कॉलेजला जायचो आणि तिथून आल्यानंतर बाकीचं सगळं सेम तिचं पण होतं. आणि आम्ही दोघी पूर्ण गावातल्या म्हणजे आयडॉल म्हणलं तरी चालेल, कारण सगळेजण म्हणायचे बघा त्यांच्याकडं आई नाही त्यांना, आणि किती काम करून म्हणजे त्या अभ्यास पण करून रानातलं काम करून सगळं ॲडजस्ट करायचो आम्ही. तर एवढं सगळं गावातली लोकं ना आम्हाला नाव जायची. तर आत्ता एवढं कोण नाही करू शकणार. तर असं बघा, अजून काय राहिलं असेल काय माहिती व्हिडिओमध्ये सांगायचं. तर काय राहिलं असेल, काय तुमचे प्रश्न असतील तर नक्की विचारा कमेंट्स बॉक्समध्ये, मी नक्की परत देण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत बाय बाय.